संताचा महिमा तो बहु दुर्लभ.
शाब्दिकाचे काम नाही, शाब्दिकाचे काम नाही, बहु दुर्लभ झाली म्हैस गाय, बहु दुर्लभ झाली म्हैस गाय.
शाब्दिकाचे काम नाही येते, शाब्दिकाचे काम नाही येते,
बहु दुर्लभ
झाली म्हैस गाय, बहु दुर्लभ झाली
संताचा महिमा तो बहु दुर्लभ, संताचा महिमा तो बहु दुर्लभ.
संताचा महिमा तो बहु दुर्लभ, संताचा महिमा तो बहु दुर्लभ.
शाब्दिकाचे काम नाही आ आ आ आ
नाही येते, नाही ते नाही सात्विकाचे काम नाही येथे, सात्विकाचे काम नाही. रे रे रे. सात्विकाचे काम नाही येते, सात्विकाचे काम नाही येते.
करीच काय होय कामधेनु. आ आ
सात्विकाचे काम
करीच काय होय संताचा महिमा तू बहुदुर्गम, संताचा महिमा तू बहुदुर्गम, शाब्दिकाचे काम नाही ते. बहु दुधड जरी झाली म्हैस गाय, तरे काय होईल कामधेनू. तुका मने अंगे व्हावे जे आपण, तुका मने अंगे व्हावे जे आपण, तरेच महिमान येईल कळो. बहु दुधड जरी झाली म्हैस गाय, तरे काय होईल कामधेनो. पांडुरंगा
करो प्रथम नमन करू प्रथम नमन.
ओम नमो ज्ञानेश्वरा. द्या. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. नमो सद्गुरो तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरो सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करा वेरो. प्रस्तुत कीर्तन रूपे सेवेकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त संत सम्राट विश्ववंद्य जगद्गुरु तुकोबाराय यांचा अत्यंत महत्वाचा साधना करत असणाऱ्या साधक, साधना चालू असल्याच्या नंतर त्या साधकाला एका महात्म्याचं या ठिकाणी सानिध्य प्राप्त करावं, संताचा महिमा कळावा, अशी तीव्र या ठिकाणी जिज्ञासा तयार झालेली आहे. आणि अशा तीव्र जिज्ञासा तयार झालेल्या साधकाला जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की भल्या माणसा, तुला संताचा महिमा कळणं वाटतं, पण संताचा महिमा कळण्याकरता दुर्गम आहे. अशा साधकाला केलेला उपदेश आहे. विठ्ठला.
विठ्ठला.